स्तोत्रसंहिता अध्याय अठरा वचन एक तेहतीस. तो म्हणाला, परमेश्वरा, तू माझे सामर्थ्य आहेस, मी तुझ्यावर प्रेम करतो. परमेश्वर माझा खडक, माझा किल्ला, माझी संरक्षक जागा आहे. माझा देव माझा खडक आहे. मी माझ्या रक्षणासाठी त्याच्याकडे धाव घेतो. देव माझी ढाल आहे. त्याची शक्ती नेहमी माझे रक्षण करते. परमेश्वर माझी उंच डोंगरावरची लपण्याची जागा आहे. त्यांनी माझी चेष्टा केली, परंतु मी ज्याची स्तुती केली जावी अशा परमेश्वराचा धावा केला आणि शत्रूंपासून माझे रक्षण झाले. माझे शत्रू मला मारण्याचा प्रयत्न करीत होते. मृत्यूच्या दोया माझ्या भोवती होत्या. मृत्यूलोकात नेणाऱ्या पुरात मी सापडलो होतो. थडग्याच्या दोया माझ्या भोवती होत्या. मृत्यूचा सापळा माझ्या पुढ्यात होता. सापळ्यात अडकल्यावर मी परमेश्वराचा धावा केला. होय, मी देवाला माझ्या मदतीसाठी बोलावले. देव त्याच्या मंदिरात होता. त्याने माझा आवाज ऐकला. त्याने माझी मदतीची हाक ऐकली. पृथ्वी हादरली आणि कंपित झाली. स्वर्गाचा पाया हादरला. का? कारण परमेश्वर क्रोधित झाला होता. देवाच्या नाकातून धूर आला. देवाच्या तोंडातून अग्नीच्या ज्वाळा निघाल्या. त्याच्या अंगातून ठिणग्या उडाल्या. परमेश्वराने आकाश फाडले आणि तो खाली आला. तो घट काळ्या ढगावर उभा राहिला. परमेश्वर उडत होता. तो उडणाऱ्या करुबावर आरूढ होऊन वाऱ्यावर उंच उडत होता. परमेश्वर त्याच्या सभोवती तंबूसारख्या पसरलेल्या काळ्या ढगात लपला होता. तो गडगडणाऱ्या दाट ढगात लपला होता. नंतर देवाचे चमचमते तेज ढगातून बाहेर पडले. तेथे गारा पडल्या आणि विजांचा चमचमाट झाला. परमेश्वराने ढगामधून गडगडाट केला. त्या सर्वशक्तिमान देवाने आपला आवाज ऐकवला. तेथे गारा पडल्या आणि विजांचा कडकडाट झाला. परमेश्वराने त्याचे बाण सोडले आणि शत्रूची दाणादाण उडाली. परमेश्वराने विजेचे लोळ फेकून लोकांची त्रेधा उडवली. परमेश्वरा, तू धमकावून बोललास आणि सोसाट्याचा वारा तुझ्या मुखातून बाहेर पडला. पाणी हटवले गेले आणि आम्हाला समुद्राचा तळ दिसू शकला. आम्हाला पृथ्वीचा पाया बघता आला. परमेश्वर वरून खाली आला आणि त्याने माझे रक्षण केले. परमेश्वराने मला धरले आणि खोल पाण्यातून, संकटांतून बाहेर काढले. माझे शत्रू माझ्यापेक्षा शक्तिमान होते. ते लोक माझा तिरस्कार करीत होते. माझे शत्रू मला खूप भारी होते, म्हणून देवाने माझे रक्षण केले. मी संकटात असताना शत्रूंनी हल्ला केला, परंतु माझ्या मदतीसाठी परमेश्वर तेथे होता. परमेश्वर माझ्यावर प्रेम करतो, म्हणून त्याने माझी सुटका केली.
तो मला सुरक्षित जागी घेऊन गेला. मी निरपराध असल्यामुळे परमेश्वर मला माझे बक्षीस देईल. मी काही चूक केली नाही म्हणून तो माझ्यासाठी चांगल्या गोष्टी करेल. का? कारण मी परमेश्वराची आज्ञा पाळली. मी माझ्या देवाविरुद्ध पाप केले नाही. परमेश्वराच्या सर्व निर्णयांची मी नेहमी आठवण ठेवतो. मी त्याचे नियम पाळतो. मी त्याच्या समोर स्वतःला शुद्ध आणि निरपराध राखले. मी वाईट गोष्टींपासून स्वतःला राखले. म्हणून परमेश्वर मला माझे फळ देईल. का? कारण मी निरपराध आहे. देव पाहतो की मी काहीच चूक करीत नाही म्हणून तो माझ्यासाठी चांगल्या गोष्टी करील. परमेश्वरा, जर एखादा माणूस तुझ्यावर खरोखरच प्रेम करत असेल तर तू त्याला तुझे खरे प्रेम दाखवशील. जर एखादा माणूस तुझ्याशी खरा वागला तर तू देखील त्याच्याशी खरा वागशील. परमेश्वर, जे लोक चांगले आणि शुद्ध असतात त्यांच्याशी तू चांगला आणि शुद्ध असतोस, परंतु अगदी नीच आणि कुटील असणाऱ्यांना तू नामोहरण करतोस. परमेश्वरा, तू दीनांना मदत करतोस, पण तू गर्विष्ठांना खाली पाहायला लावतोस. परमेश्वरा, तू माझा दिवा लावतोस. देव माझ्या भोवतालचा अंधार उजळतो. परमेश्वरा, तुझ्या मदतीने मी सैनिकांबरोबर पळू शकतो. देवाच्या मदतीने मी शत्रूच्या भिंतीवर चढू शकतो. देवाची शक्ती परिपूर्ण आहे. परमेश्वराच्या शब्दांची परीक्षा घेतली गेली आहे. जे त्याच्यावर विश्वास टाकतात त्यांचे तो रक्षण करतो. स्तोत्रसंहिता अध्याय अठरा, वचन एक तेहतीस.